नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत Zudio haul. म्हणजे Zudio मी काही प्रोडक्ट आणले ते आज तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम एक गाणं आहे, तुझको मिरची लगी तो मैं क्या करूं. तुम्हाला जर मिरची तोंडाला अशी लावली तर ते तोंड कसं एकदम झोंबून येतं ना, तो जर अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर Zudioचा हा लिप ग्लॉस तुम्ही एक वेळ हा वापरून बघा, कारण हा ना आपले ओठ पंपअप करतो, म्हणजे ओठ थोडे मोठे बनवतो. पण जेव्हा हा लावसाल ना तर लिटरली असं वाटतं की आपण आपल्या ओठावरती मिरची पावडर चोळली. <laughs> तर त्याच्यामुळे मला हा प्रोडक्ट एवढा काही आवडलेला नाही आहे, कारण खूप आग होते ओठाची आणि ऑलरेडीच एवढे नाजूक ओठ असल्यावर मोठे मोठे बलूनसारखे ओठ करण्यात मला तर काही इंटरेस्ट नाही. त्याच्यामुळं हा लिप ग्लॉस मला Zudioचा आवडलेला नाही आहे. हां, पण Zudioच्या बाकीच्या लिपस्टिक अतिशय सुंदर आहेत. म्हणजे त्याची थिकनेस म्हणा किंवा ओठांवरती ते बऱ्याच काळ टिकते, तर त्याचा तो पिरियड म्हणा, म्हणजे लाँग लास्टिंग आहेत. तर या बाबतीत Zudioच्या काही काही लिपस्टिक खूप सुंदर आहेत, पण तो लिप ग्लॉस तर या ठिकाणी Zudioची ही एक लिपस्टिक आहे 149, म्हणजे 150च्या सुमारासच पकडा तुम्ही. तर ही आहे Zudioची टोस्टेड अल्मंड असं याचं नाव आहे, टोस्टेड अल्मंड. आणि तुम्ही बघू शकता शेड किती सुंदर आहे, शेड किती सुंदर आहे याचा. थोडासा तुम्हाला हातावरती इथे मी दाखवते लावून, म्हणजे शेड कळेल याचा. डेली यूजसाठी सुंदर लाईट वेट असा हा शेड आहे. तर हा आहे टोस्टेड अल्मंड. आणि याचमध्ये एक दुसरा शेड आहे, याचं नाव आहे मॉव मिस्ट्री B01. हा पण एक सुंदर शेड आहे, याच्यामध्ये थोडासा पिंकिश टोनमध्ये येतो हा. तर हा पण मला अतिशय आवडला, डेली यूजसाठी छान आहे ते. हा बघू शकता तुम्ही, पिंकिश थोडासा आणि हा रोस्टेड असा कलर वाटत आहे. आणि त्यानंतर Zudioचा आणखी एक लिप ग्लॉस आहे, यामध्ये मी एक लिप ग्लॉस आणि त्यानंतर आणखी एक लिप ग्लॉस आहे, गुलाबी आंखें जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया. हा जो ग्लॉस आहे हा Zudioचाच आहे आणि एवढा सुंदर कलर ना त्याचा, बघू शकता तुम्ही, सुंदर. या ग्लॉसला बघून मला तेच गाणं आठवलं. आणि आणखी एक लिपशेड आहे याच्यामध्ये, जो आहे व्हेरी बेरी नावाचा B01. हा तर डेली यूजला खूप सुंदर दिसेल. बघू शकता किती सुंदर कलर आहे हा. हा पण मला अतिशय आवडलेला कलर आहे. आणि त्यानंतर मी एक आणखी लिपस्टिक आणलेली आहे Zudioचीच. बघू शकता तुम्ही, इथे काढून दाखवते. आणि हा आहे थ्रिल B02. हा जो शेड नंबर आहे थ्रिल B02. हा शेड ना मला तिथे एवढा छान वाटला, पण जेव्हाही मी हा ओठांवरती लावते ना तेव्हा हा असा काळा काळा काळपट कथ्था असा हा कलर दिसतो. त्याच्यामुळे माझा चेहरा असा एकदम वॉश झाल्यासारखा वाटतो. तर मला हा एवढा काही आवडलेला नाही. थोडंसं लावून दाखवते मी. ऑलरेडी एक लिपस्टिक लावलेली आहे मी, त्याच्यावरच हा लावून दाखवते. हा म्हणावासा एवढा आवडला नाही मला. तर हा शेड जर तुम्हाला आवडला तर तुम्ही घेऊ शकता, मला तर नाही आवडला. आणि त्यानंतर आय शॅडो आहे, I shine नावाचा eye shadow, liquid eye shadow आहे हे ग्लिटर फॉर्ममध्ये. हे पण इथे लावून दाखवते तुम्हाला. असं दिसतं, म्हणजे डोळ्यांवरती लावले ना तर छान डोळे. तर ह्या एवढ्या सगळ्या वस्तू मी Zudioमधून आणल्या. आणि मगाशी व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की Zudioचं जे आयशॅडो आहे ते एकदम छान असं आहे, डोळ्यांना लावल्यानंतर एकदम नॉर्मल असं दिसतं. आणि त्याच्यामध्येच लिपस्टिक झाल्यानंतर ह्या सगळ्या ज्या लिपस्टिक मी आणल्या आहेत त्याच्यानंतर ही नेल पॉलिश आणली. थोडासा डार्क कलर आहे हा, जेली नेल कलर आहे हा. नखांना लावल्यावर एवढा सुंदर दिसतो ना. तर असं मी हे सगळं Zudioमधून लिपस्टिक आणि नेल पेंट ह्या सगळ्या गोष्टी मी आणल्या आहेत. तर इथे माझी शॉपिंग संपलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंट्सद्वारे मला कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.